उद्याचा आहे आणि विषय एकूणच सध्या राज्यामध्ये जी एक अस्वस्थता आहे तोच विषय. आत्ता मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेशी जे बोलत आहे आणि बोलणार आहे ते उद्याच्या बंदबद्दल आहे. काल मी स्पष्ट केलेलं आहे की उद्याचा बंद हा राजकीय कारणासाठी बंद नाही आहे. उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध संस्कृती याकरता हा बंद आहे. अनेक जणांना असं वाटते, बहुतेक सगळ्याच महिलांना आणि पालकांना असं वाटते की आपली मुलगी शाळेमध्ये सुरक्षित राहील का. अनेक माता भगिनींना वाटते की अगदी कामाच्या ठिकाणी आपण जातो, ती कार्यालय असतील, रुग्णालय असतील, इथे आपण सुरक्षित राहू का. आणि त्याच एकूण खदखदीला किंवा एक अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद, जसं सरकार म्हणते की विरोधी पक्षांनी, होय आम्ही विरोधी आहोत, पण आम्ही विरोधी या विकृतीचे आहोत, त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकांनी केलेला बंद आहे. परत एकदा सांगतो की विकृती विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे. या बंदमध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत, उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि ते महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो. त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील. जात पात धर्म भाषा भेद राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन, कारण हा शेवटी सामाजिक प्रश्न आहे. आणि या बंदमध्ये आजपर्यंत जसे बंद झालेले आहेत तसेच बंद तसंच उद्याचा जो बंद आहे हा बंद राहील. कडकडीत बंद असायला पाहिजे. मात्र त्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, जसं रुग्णवाहिका सेवा आहेत, वृत्तपत्र आहेत, फायर ब्रिगेड आहेत आणि ज्या ज्या काही अत्यावश्यक सेवा आहेत त्या चालू राहतील. एकूण जर का आपण पाहिलं तर सणासुदीचे दिवस आहेत, गणपती बाप्पा येत आहेत, दहीहंडीची प्रॅक्टिस सुरू आहे आणि हा सगळा विचार केल्यानंतर उद्याचा बंद हा दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी पाळावा अशी माझी विनंती आहे. कारण अनेकांना उत्सव पण करायचे, उत्साह पण आहे, पण त्याच्यामध्ये अगदी उत्सवात सुद्धा आपल्या मुलीबाळी सुरक्षित राहतील की नाही हा सुद्धा प्रश्न त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
सरकारला काही म्हणू देत, मी
Hey Arjun, heard about your big business idea. How are you planning to create your website? I
तर कृपा करून त्या बहिणीच्या नात्याला कलंक लावू नका. बहिणीचं पहिलं रक्षण करा आणि त्याच्यानंतर मग बहिणीला सुद्धा वाटलं पाहिजे की आहे माझा भाऊ सुद्धा माझं रक्षण करताय. शेवटी महिलेला तिच्या रक्षणाखेरीज दुसरं काही महत्त्वाचं नसतं आणि ते रक्षण म्हणजे सुरक्षित बहीण हे फार महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या घटना चाललेल्या आहेत, बाकीच्या घटना किती सांगायच्या आणि या सगळ्या बातम्या आहेत त्या वाचून अक्षरशः संतापाचा कडेलोट होतोय, संतापाचा कडेलोट होतोय. म्हणजे काल जे बदलापूरचे नागरिक आले होते त्यांनी जे सांगितलं की तिथे आजही अटका सुरू आहेत. परवा आपल्याच माध्यमातून बघितलं की कसं त्यांना दोरखंड्याच्या विळख्यातून एखाद्या दरोडेखोरांच्या टोळीला आणावं तसं बदलापूरच्या त्या दुष्कृत्याच्या विरुद्ध उत्स्फूर्तपणाने बदलापूरचे नागरिक उतरले होते. त्यांना अगदी दोरखंड्याच्या म्हणजे कोणी पळून जाता कामा नये, या पोलिसांना पहिला अटका झाल्या पाहिजेत. आणि माझं तर माझी मागणी आहे, त्याच्याबद्दल या उद्याच्या बंदनंतर आम्ही पुढाकार घेणार की या सगळ्या आंदोलकांवरचे गुन्हे हे तत्काळ मागे घेतले गेलेच पाहिजेत, ही आमची आग्रही मागणी आहे आणि नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. पण उद्याचा बंद हा राज्यातील तमाम जनतेला मी परत विनंती करतो की आपल्या घरापर्यंत ही विकृती येऊ नये म्हणून वेळेत जागे व्हा आणि उंबरठ्या उंबरठ्यापर्यंत आलेले संकट त्याचा मुकाबला करायला आम्ही सगळे एक आहोत. त्या एकजुटीचं प्रदर्शन किंवा दर्शन, एक विराट दर्शन हे उद्या घडलं पाहिजे. बाकी तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते विचारा, त्याच्याबद्दल मी बोलेन.
सर, उद्या उद्या लोकल आणि बस सेवा सुद्धा बंद ठेवली जाणार आहे का?
हो, बंद ठेवायला पाहिजेत, कारण उद्याचा बंद हा कोणत्याही राजकीय हेतूने प्रेरित नाही, हा जनतेच्या प्रत्येकाच्या मनातला, हृदयातला आणि घरातला प्रश्न आहे. म्हणून लोकल आणि बस, मी सरकारला सुद्धा विनंती करतोय, विनंतीच करतोय, जरी मी संताप मनात असला तरी सरकार आणि सरकारी पक्षाला विनंती करतोय की आपल्याला सुद्धा मुलीबाळी आहेत, कुटुंब आहेत, त्यांच्या रक्षणासाठी तुम्ही जरी का तुम्ही अकार्यक्षम असलात तरी जनता सक्षम आहे. म्हणून उद्याच्या बंदच्या आड पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका, कुठेही आतताईपणाने सरकारने वागू नये आणि मुद्दामून हट्टाने बंदचा फज्जा उडवण्याचा प्रयत्न करू नका, कारण उद्याचा प्रयत्न तुम्ही जर का केलात तर दोन तीन महिन्यानंतर जनता तुमचा फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उद्या मी तमाम नागरिकांना परत परत विनंती करतोय की आपण कोणत्याही जातीपाती धर्माचे असाल, आपली भाषा कोणतीही असेल, कोणत्याही राज-, राजकीय पक्षाचे असाल, अगदी भारतीय जनता पक्षाचे जरी असाल तरी हा बंद हा उद्या तुमच्या कुटुंबियांसाठी सुद्धा आहे, म्हणून उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हा.
उद्धव साहेब, हा बंद मोडून काढण्यासाठी काल रात्री पोलीस महासंचालक आहेत ते वर्षा निवासस्थानी गेले होते. एक महत्वाची बैठक देखील झाली. असं देखील होऊ शकतं काही या बैठक म्हणजे ह्या बंदच्या दरम्यान काही हिंसा होऊ शकते, जसं बदलापूरला झालेलं आपण दगडफेक पाहिली, लाठीचार्ज.
नाही बघा, हिंसा होऊ नये माझी इच्छा आहे आणि पोलीस महासंचालिका महाराष्ट्राच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा महासंचालकपदी महिला बसलेल्या, त्यासुद्धा त्यांना आता संधी आहे की महाराष्ट्राची ती लाडकी बहीण होऊ शकतात. महाराष्ट्राची लाडकी बहीण जर त्यांना व्हायचं असेल तर उद्या त्यांनी संपूर्ण राज्यातल्या पोलिसांना आदेश दिले पाहिजेत की तुम्ही या बंदच्या मध्ये येऊ नका. बाकी मुख्यमंत्री उद्या पुन्हा राखी बंधनाच्या कार्यक्रमाला जाऊ शकतात, कारण त्यांच्या मते बहिणी या फक्त मतं देण्यासाठी आहेत, बहिणीची किंमत ही फक्त मतं आहेत. तर माझ्या मते बहिणीची किंमत ही मतं नाही तर नातं आहे. आम्ही नातं जपणारी माणसं आहोत. तुम्हाला जर का वाटत असेल की तुम्ही या बहिणींची मतं विकत घेऊ शकता, तर एवढ्या माझ्या बहिणी विकाऊ नाही आहेत, हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
सर, उद्या हिंसा होऊ नये यासाठी काही आपण
तुम्ही आवाहन
नाही, आता आता बंद हा बंद असतो.
आवाहन करता?
माझ्या मते मी नागरिकांना विनंती करतोय की स्वतःहून या बंदमध्ये सहभागी व्हा. जशी उच्च न्यायालयाने आणि कलकत्त्याच्या घटनेची सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतले, तसं जनतेच्या न्यायालयाने सुद्धा याची दखल घेतली आहे, हे उद्या आपल्याला दाखवून द्यायचं आहे.
अ, सर, कायदा हातात घेऊ नका असं आश्वासन, म्हणजे याबद्दल तुम्ही कार्यकर्त्यांना आश्वस्त करणार?
नाही, बंदमध्ये कायदा कुठे आम्ही हाताला हातात घेतोय? बंद म्हणजे बंद.
नाही
आणि आणि कायदा जर का आमचं रक्षण करत नसेल, जे आता दिसलं पोलिसांची सुद्धा ते आहे ना, कुठे गेले तो लोकसत्ता, उच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत. मग कायद्याने रक्षण केलं पाहिजे. तर कायद्या ज्यांच्या हातात आहे ते जर रक्षण करत नसतील तर त्यांना त्यांची जाणीव करून देण्याची आवश्यकता आहे.
नाही उद्धवजी, अनेकदा असं होतं की बंद यशस्वी करण्यासाठी दुकानं बंद करण्यासंदर्भात राजकीय पक्षाचे कार्यकर्ते येतात
उद्धव साहेब, या बंद
दुकानदारांचे नाही, माझं तर मत आहे की दुकानदारांनी सुद्धा दुकानदारांनी सुद्धा त्यांना सुद्धा कुटुंब आहेत, त्यांची सुद्धा मुलगी शाळेत जात असेल, त्यांचे सुद्धा.
आणि तिथे तिथे हिंसेचा प्रकार होतो.
आणि ह्याच्यामध्ये फक्त शाळकरी मुलीचं नाही आहे. मगाशी मी तो जो कागद वाचून दाखवला घटनांचा, त्याच्यामध्ये लहान मुलींपासून सर्व वयाच्या महिलांवरती अत्याचार होत आहेत. त्याच्यामुळे दुकानदारांनी सुद्धा दुकान बंद ठेवायला काय हरकत आहे, दुपारी दोन वाजेपर्यंतच ठेवायचे, स्वतःहून बंद पाडला पाहिजे. कारण जर का कोणाला त्यांच्या माता भगिनींपेक्षा त्यांचा व्यवसाय प्यारा असेल तर त्यांना कोणी वाचू शकत नाही.
उद्धव साहेब, या बंदच्या विरोधात
म्हणजे कोणी म्हणजे अशा नराधमांपासून कोणी वाचू शकत नाही.
काही लोक कोर्टात देखील
कोर्टात गेलेले आहेत, आज सुनावणी.
नाही नाही, त्यांना सुद्धा कदाचित त्यांच्या माता भगिनींबद्दल चिंता नसेल, कारण हे जे काय चाललेलं आहे हे एका घटनेपुरतं मर्यादित नाहीये. आणि ही जनभावना आहे, जनभावनेच्या आड लोकांनी येऊ, दुसऱ्या या नराधमांची पाठराखण करणाऱ्यांनी येऊ नये.
उद्धवजी, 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 उद्धवजी,
कोर्टाने परवानगी दिली नाही तरी बंद होणार का?
B M C former
Uddhavji, उद्धवजी, एक
कोर्टाने
commissioner
Marathi
मराठीमध्ये
जे आहेत,
माणसाने
प्रश्न आहे. उद्धवजी,
बीएमसी फॉर्मर कमिशनर जे आहेत त्यांना आता
बलात्कार केला असं काँग्रेसचे प्रवक्ते नजीब मुल्ला म्हणाले. मराठी माणसाने बलात्कार केला म्हणून त्यांना शिक्षा करणार नाही का असं नजीब मुल्ला बोलायले. त्यामुळे एकूणच विरोधकांनी हा सत्ताधाऱ्यांनी हा मुद्दा आता उचलला आहे.
मी काल बोललेलो आहे काल बोललेलो आहे की जे जे कोणी नराधमांचे पाठीराखे असतील ते उघड होतील उद्या, की त्यांना ही दुष्कृत्य मान्य आहेत असाच त्याचा अर्थ होईल आणि त्यांना समाजाने काय ते समाज बघून घेईल. त्याच्यामुळे उद्या जे जे नराधमांची बाजू घेणार आहेत ते एका बाजूला, परत सांगतो, विकृती विरुद्ध संस्कृती असा उद्याचा हा बंद आहे.
उद्धवजी, उद्धवजी, निलंबित झाला होता.
बीएमसीचे कमिशनर चे कमिशनर इक्बाल चहल त्यांना आता एएसपी होम ही पोझिशन मिळाली आहे, त्यांचं प्रमोशन झालं आहे.
त्यांची मुंबईत बदली केली आहे. बदलापूरचे निलंबित पोलीस अधिकारी.
बीजेपीनेच त्यांच्या अगेन्स्ट अलिगेशन रेज केले होते फर्निचर स्कॅम.
हा विषय थोडा वेगळा आहे, हा
उद्धवजी, Uddhavji,
Sir sir sir
विषय वेगळा आहे.
उद्धवजी, एक प्रश्न आहे की
मला असं वाटतं मला असं वाटतं मला
बोलू तर द्या,
मुख्यमंत्र्यांनी उद्धवजी
सर हिंदी में दो तीन सवाल सर सर
बोलू तर द्या सर, प्लीज.
उद्धवजी एक महत्वाचा
हिंदी में सवाल ये है,
याच्यावर उत्तर देऊन द्या सर.
प्रश्न आहे.
किस तरीके से कल आप
सर, याच्यावर उत्तर देऊन द्या सर
उद्धवजी,
बाहर करने हैं, अपील कर रहे हैं लोगों से?
प्लीज. त्यांना
चला, मला वाटतं तुमचे प्रश्न संपले आहेत.
सर आप इस तरीके से बंद की अपील आप कर रहे हैं, क्या कल का कल में कौन कौन सी आप सेवाओं को बंद रखना चाहते हैं, लोगों से क्या अपील कर रहे हैं सर?
कल का जो बंद है, पहले तो आप सबको समझना चाहिए कि बंद कोई राजनीतिक कारण के लिए बंद नहीं है. पूरे महाराष्ट्र में और वैसे देखा जाए तो पूरे देश में लोगों के मन में एक डर का साया है कि जहां भी मेरी बेटी जाती है उस स्कूल में, जहां भी मेरी बेटी जाती है उस हॉस्पिटल में, जहां भी मेरी बेटी जाती है या बहन जाती है या माँ जाती है उसके ऑफिस में, क्या वो सुरक्षित है? तो आज के दिन में उसका उत्तर नहीं ऐसा ही आता है. और इसलिए मैंने ये जो दिखा रहा हूँ कागज, उसके ऊपर गेले पिछले कुछ दिनों की घटनाएं हैं. मतलब अगर आप देखें तो तेरह अगस्त से लेके बाईस अगस्त तक लगभग आठ नौ दिन की घटनाएं लगातार रोज कहीं ना कहीं कुछ ना कुछ महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं. और कल का जो बंद है सिर्फ बदलापुर के लिए नहीं है, ये पूरी जो घटनाओं का क्रम है उसके खिलाफ है. कल की जो घटना हुई, कल मतलब बदलापुर की, हाईकोर्ट ने तो उसकी हाईकोर्ट ने लताड़ा है, लेकिन सिर्फ एक घटना लेकर नहीं चलने वाली बात. हमें जो भी उसको हम नराधम ही कहते हैं, ऐसे विकृत जो नराधम है उनके खिलाफ पूरे महाराष्ट्र की जनता अब एक हुई है. अब हम इसको बर्दाश्त नहीं करेंगे, इसके लिए कल का बंद है.
सर, सेवाओं के बारे में
और कल का बंद मैंने जैसे कहा कि त्योहार के दिन है, गणपति बाप्पा आने वाले हैं, दही हंडी है, तो कल हम दो बजे तक बंद रखना चाहते हैं. और मैं आह्वान करना चाहता हूं, आह्वान मतलब विनती करना चाहता हूं, आप सारे लोग, मैं जनता को अपील कर रहा हूं, आप किसी भी मजहब के हो, आपकी भाषा कोई भी हो सकती है, पार्टियां कुछ भी कोई हो सकती है, लेकिन आप सब मिलकर अपने बच्चियां, अपनी बहनें, माताएं, उनके लिए कल का बंद जो है उसमें सहभाग लें. और वो चाहे दुकान हो या कुछ भी हो, आपका व्यवहार दो बजे तक आप बंद रखें. लेकिन जीवनावश्यक सेवा जो रहती है, जैसे फायर ब्रिगेड है, एम्बुलेंस है, न्यूज़पेपर है, वो तो खुली रहेगी.
सर ट्रेन और
महिला अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी त्यांची मुंबईत बदली करण्यात आलेली आहे.
सर
एक प्रकारे त्यांना प्रमोशन देण्यात आलं.
सर उद्धव सर, किसी प्रकार की हिंसा ना हो.
नाही, ही तर सरकारची नीती आहे. म्हणजे जे गुन्हे करतायत, जे भ्रष्टाचार करतायत ते भाजपमध्ये, आणि जे गुन्हे करतायत त्यांना बढती, हे तर या सरकारचं का, काम आहे आणि त्याच्याच विरुद्ध बंद आहे.
उद्धवजी,
सर ट्रेन और बस की
मला एकच
उद्धवजी,
ट्रेन और बस क्या बंद रखेंगे?
सांगायचंय मला एकच सांगायचंय की शेवटी एक तुम्ही विचार करा, एक विचार करा की ज्या मुलींवरती बहीण किंवा महिलेवरती अत्याचार होतो त्यांना घरचे आपण पालक म्हणून काय तोंड दाखवू शकता, आपण त्यांचे भाऊ म्हणून किंवा मुलं म्हणून काय तोंड दाखवू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता कुठेतरी बंदोबस्त करण्याची वेळ आलेली आहे. याच्यात कुठलाही राजकीय स्वार्थ नाही आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन केवळ आपल्या माता भगिनींचं रक्षण हे झालं पाहिजे. सरकार ते करू शकत नसेल तर आम्ही करायला सक्षम आहोत हे दाखवण्यासाठी उद्याचा बंद आहे.
बदनाम करण्याचं सरकारने
चलो चला, हा, धन्यवाद.
तर बाकीच्या पक्षांना
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.